आमचा ज्यावेळेस एपिसोड येईल त्यावेळेस मी तुम्हाला तारीख जाहीर करेल किंवा ह्या ह्या दिवशी आपला टीव्हीवर शो दिसणार आहे. सॉरी, मी दिसणार आहे <laughs> टीव्हीवर, आमची माझी फॅमिली दिसणार आहे. आता दोन एपिसोडमध्ये तर बघितलं मी, अलका कुबल आहे. ज्यांना माहिती आहे की माहेरची साडी हा पिक्चर खूप फेमस आहे, तर त्याच्यामधल्या अलका कुबल आहे त्या तिथं. तर राम राम मंडळी. तर आज खूप आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, कलर्स मराठीवर शनिवारी आणि रविवारी संध्याकाळी 9 वाजता एक नवीन शो चालू झालेला आहे, हसताय ना हसायला पाहिजे. डॉक्टर निलेश साबळे सरांनी चालू केलेला आहे. तर त्यांचा आपल्याला इंस्टाग्रामला मॅसेज आला होता, म्हणजे ते स्वतः करत नाहीत, त्यांचे कोणीतरी असतील. तर मला तर मॅसेज आला होता की डॉक्टर गौरी साबळे म्हणजे त्यांच्या मिसेस, त्यांनी मॅसेज केला आहे. आता त्याच बोलतायत की दुसरं कोणी बोलतंय ते का आपल्याला माहिती नाही, पण त्यांचा मेसेज आला होता की तुम्ही शोला येऊ शकता का तुम्ही. तर आम्ही त्यावेळेस मला विश्वास बसला नाही, पण त्यावेळेस मी त्यांना रिप्लाय बी दिला नाही. परत रश्मिताई सगळ्यांना माहिती आहे, रश्मी सोनवणे. तर रश्मिताईंच्या म्हणजे त्या शोमध्ये गेल्या, मला इंस्टाला व्हिडिओ दिसला, आईला म्हणलं खरंच आहे की रे, <laughs> मला वाटलं हे खरंच मॅसेज आहे. मग मी रिप्लाय दिला त्यांना 3 दिवसानंतर, हो आम्ही येऊ शकतो त्या शोला. तर मग फायनली ह्याच्या आधी मी व्हिडिओ टाकला होता, तर त्यावेळेस आमची तारीख फिक्स केली नव्हती. आम्हाला सांगितलं होतं की 7 किंवा 14 तारीख. तर फायनली 14 तारखेला आपल्याला त्यांनी मुंबईला बोलवलेलं आहे, चेंबूरला. तर चेंबूरला तिथं शूटिंग चालू असते, काहीतरी 4:30 वाजेपर्यंत आम्हाला तिथं गेटवर पोचायला सांगितलं आहे. तर आपण चाललेलो आहे शोला. Thank you so much. आणि ह्या रील्समुळं, ह्या मोबाईलमुळं आणि ह्या छोट्याशा प्लॅटफॉर्ममुळं आज आम्हाला टीव्हीवर जाण्याचा, म्हणजे तुम्ही आम्हाला टीव्हीवर बघणार आणि आम्हाला तर एवढा आनंद आहे की आम्ही स्वतः आम्हाला टीव्हीवर बघणार आहे म्हणून. ह्याच्या आधी पण लॉकडाऊनमध्ये एक शो काढला होता सरांनी, लाव रे तो व्हिडिओ, त्यावेळेस पण मी दुसऱ्याच एपिसोडमध्ये होतो. तर त्यावेळेस पण माझं म्हणजे विनिंग, माझं बक्षीस मला मिळत होतं. पण आशा शिंदे म्हणून तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, आशाताई, त्यांनी बक्षीस मारलं, माझं नाव घेतलं होतं. पण मला आशाताईंनीच मदत मारलं का तर त्यांचे माझ्यापेक्षा जरा परफॉर्मन्स छान झाला होता. तर ओके, तर आपण लवकरच मुंबईला निघणार आहे आणि हे सगळं सिद्ध झालं आहे मित्रांनो तुमच्या प्रेमामुळं. आज मी फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे, यूट्यूबवर आहे. मला इंस्टाला काही सपोर्ट नाही आहे, आता इंस्टाला खूप स्ट्रगल आहे, त्याला खूप वेळ द्यावा लागतो एडिटिंगला, ह्याला भरपूर, म्हणजे त्याच्यामुळं मला तेवढा वेळ नाही. मला जिथं पैसा मिळतो मी तिथं काम करतो आहे. यूट्यूबवर माझा सगळ्यात जास्त फोकस आहे आणि फेसबुकवर पण. इंस्टाला काय जास्त कसं तरी उचलून टाकतो मी, एवढा काय त्याला हे करत नाही. तर thank you so much. 3 प्लॅटफॉर्मवरनं जी काही पब्लिक आहे त्यांचं मनापूर्वक आभार आहे. तुमच्यामुळेच आज आम्ही डॉक्टर निलेश साबळे सरांपासून पोचलो आणि त्यांना आमच्यामध्ये काहीतरी असा टॅलेंट वाटला की त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. तर असंच प्रेम राहू द्या. आणि व्हिडिओ कुणी नवीन असतील, आमची फॅन फॉलोविंग काही जुनी असतील फॅन फॉलोविंग, तर सबस्क्राईब करून ठेवा. या अकाउंटवर मी चला हसताय ना हसायला पाहिजे ह्या शोमध्ये स्टेज कसा आहे, कुणा कोणाची कुठल्या कुठल्या व्यक्तीशी भेट होते, परत दुसरी गोष्ट म्हणजे तिथं बरेचसे लोक आहेत. पहिले म्हणजे तर आता दोन एपिसोडमध्ये तर बघितलं मी, अलका कुबल आहे. ज्यांना माहिती आहे की माहेरची साडी हा पिक्चर खूप फेमस आहे, तर त्याच्यामधल्या अलका कुबल आहे त्या तिथं म्हणजे सिलेक्शन करण्यासाठी. तिथं प्राईस पण दिलं जातं. मी असं ऐकलं की ज्याचा व्हिडिओ चांगला आहे, जो एक नंबरला त्यांना आवडेल, तर त्यांनी काहीतरी प्राईज देणार आहेत. तर व्हिडिओ नक्की तो एपिसोड पण बघा, काय आम्हाला प्राईज देणार आहेत. आता आम्हाला नाही, सिलेक्शन कोणाचं होतं आहे. प्रत्येक वेळेस ते दर शनिवारी फक्त तीनच फॅमिली बोलवतात, त्या तीन फॅमिलीमध्ये सिलेक्शन होणार आहे. तर बघूया आता माझ्याबरोबर कोण आहे काय मला माहीत नाही कोण आहे ती. तर ह्याच्या आधी बरेचसे येऊन गेलेत बरं का. श्रीजा पण येऊन गेली, त्यांचा व्हिडिओ बघितला मी इंस्टाला. श्रीजा आमच्या परीपेक्षा थोडीशी जरा टॅलेंटेड आहे मुलगी. <laughs> आणि अजून शिडोळकर फॅमिली ते पण येऊन गेले, स्ट्रॉंग संगोच पण येऊन गेले, अजून कोण रश्मिता येऊन गेल्या, नितेश रितेश सॉरी रितेश येऊन गेला. परत अजून आता तुम्हाला सांगतो, तुम्ही तो शो बघायचा बंदच करू नका. शनिवार रविवारी 9 वाजता सगळे रील स्टार तुम्हाला वरती स्टेजवर दिसणार आहेत त्या शोमध्ये. तर आम्ही पण दिसणार आहेत. हे तुमच्या प्रेमापोट, तुमच्या प्रेमामुळे सिद्ध झालं आहे. Thank you so much. तर असंच कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आम्ही मुंबईला गेल्याच्या नंतर तिथं कोण कोण भेटतंय, कसं कसं असतंय तिथं सगळं दावूया. आणि आमचा ज्यावेळेस एपिसोड येईल त्यावेळेस मी तुम्हाला तारीख जाहीर करेल किंवा ह्या ह्या दिवशी आपला टीव्हीवर शो दिसणार आहे. सॉरी, मी दिसणार आहे <laughs> टीव्हीवर, आमची माझी फॅमिली दिसणार आहे. तर चिवचा आणि परीचा लयच कालवा यायला लागलाय. चला बघूया काय धिंगाणा करायला लागलं ती. ओके चला मग बघूया काय परी धिंगाणा घालते.
दे बुरकाई माकड. मंदा बाई मंदा. माकड.
का?
दे दे मला.
बर नाही, चल इकडे. चल. चल इकडे. हो. सोड की तू.
माझं बा का शिटी वरती, शिटी वरती.
घे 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 शिट. घे घे. दे माझी शीट आहे.
वा.
दे दे.
सोड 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 सोड.
शिटी नाही आपली आहे आपली. हा, वाजव. हं. हा, वाजव.
माकड कुत्र वाजवाय तर येते का?
हं, हो ना.
शिवड्या उठ उठ, घे शिटी घे.
हा, धर चल.
घे घे, उठ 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 उठा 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 उठा.
हं. धर धर रे.
मला पाहिजे.
उठ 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 उठ.
मागाशी घ्यायची होती ना, त्या माकडाला घेतली.
हा उठ, शिटी घे.
धर म्हणा, धर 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 आता धर.
उठ. हा उठ. घे चल.
धर म्हणा.
उठ की परे. हा उठा उठ, घे शिटी उठ.
ती चिवची शिटी आहे, तुझी शिटी काय केली?
हा उठा उठा उठा.
त्या मामीने नेली.
हं, बरं.
चो शिटी दे, शिटी दे, दे शिटी.
ते दे ताईला आपलं. दे. धर. दोघीला बी नाही, तुला बी नाही, तिला बी नाही, राहू
तू लहान आहे का परे? राहून दे की तिला शिटी. चो शिटी दे, चो आणि शिटी दे आणि दे.
दे. दी ताईला आपलं, जाऊ दे, रडकी ताई आहे, दी. आणि दे तिला, दी की.
दे. घे घे.
तुझ्या बापाने घेतलं होतं तसं.
उठ उठ घे परे, उठ की.
दे ताईला आपलं.
परे उठ, परे उठ.
हा, दे.
आयो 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 आयो.
दे. हं. नाही काय.
पादरं.
आयो म्हणा. बरं, नाही नाही नाही, हो की ताई तुझं.
दिली की आता, दिली की आता, दिली ना आता.
बरे बापकी बरे. गेली गेली लांब.
जाऊ दे.
गेली गेली.
हा चला परिवार रेडी.
ती वाजवाय तिला का?
वाजव. हा वाजव. हा वाजव वाजव
माकडं वाजव केलं.
वाजव की चिवड्या.
चल.
अयो अयो, कशी वाजवली.
हं, हं.
हा वाजव चिवड्या. आयु इथे का वाजवा इथे घेतली दीदीला बी वाजू द्याय नाही. बर परे चला ओके. काय ना रेडी काय नाही चिवड्या काय करतो? दिकी शिटी दीदीला का रडतीस? तुला येते का वाजवाय? तुला येते वाजवाय? येते का वाजवाय तू? अयो सोड बाई, शिटीला हात लावू नको. तो तो
मागड कुठलं?
तिथं राग येतोय बघ.
बरं लहान आहे का ना? दे आमचं बाळ.
चला बाद झाले नाटक. ते शिटी फेकून तिकडे कपाटात नेऊन ठेवू, म्हणजे दोघी बी शांत बसतात. त्या शिटीसाठी जीव चाललाय.
हा, रे.